MIT शिक्षण संस्था समूहाचे कार्याध्यक्ष आदरणीय राहुलजी कराड यांच्या विचारचिंतनातून 2017 साली राष्ट्रीय सरपंच संसदेची निर्मिती झाली. निर्मितीनंतर महाराष्ट्र राज्यात सरपंच या लोकप्रतिनिधीला सक्षम करण्यासाठी सहाय्यभूत होतील असे अनेक उपक्रम राष्ट्रीय सरपंच संसदेच्या वतीने यशस्वीपणे राबवले गेले, राबवण्यात येत आहेत. दिनांक 19-20 जुलै 2025 रोजी श्री क्षेत्र आळंदी येथे महाराष्ट्र वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषदेचं आयोजन वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी आणि राष्ट्रीय सरपंच संसद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेली आहे. या आयोजनामध्ये महाराष्ट्र राज्यातील 50 प्रमुख कीर्तनकार आणि महाराष्ट्र राज्यातील 100 प्रमुख सरपंच यांना निमंत्रित करण्यात आलेले आहे. 21व्या शतकातील विविध प्रकारच्या ज्वलंत सामाजिक प्रश्नांना कसं सामोरं जावं लागणार आहे आणि वारकरी संप्रदायाचा मार्गदर्शनाचा निश्चित विचार आणि दिशा कशी असणार आहे याविषयी एक मौलिक विचारचिंतन करण्यासाठी ही परिषद आदरणीय राहुलजी कराड साहेबांनी आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी बार्शी आणि पंढरपूर या ठिकाणी आज आलो होतो. या निमित्ताने आमचे प्रांताध्यक्ष ॲडव्होकेट विकासजी जाधव, बार्शीच्या ख्यातनाम सूत्रसंचालिका नीता देव, आमचे नाशिक विभागाचे समन्वयक सुनीलजी दराडे, आम्ही सर्वांनी एकत्रित बसून या नियोजनासंबंधात आज बार्शी येथे या अतिथी विश्रामगृहात सखोल चर्चा केली आणि ती अतिशय फ्रुटफुल झाली, अतिशय फलोत्पादक झाली असं निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू शकतो. धन्यवाद.